आणि आज तुम्हाला माहिती आहे की मुंबईचा AQI कुठे आहे? झाडं कापल्याने फक्त ऑक्सिजन कमी होतं असं नाही आहे ना. झाडं कापल्याने त्या जागेचं कार्बन फुटप्रिंट वाढतंय. कार्बन कोण खेचून घेणार आहे, कोण शोषणार आहे? झाडच घेणार आहे ना. चला, ऑक्सिजन तुम्हाला समुद्रात नाही येत असेल, पण कार्बनचं काय? प्रत्येक माणूस जो आहे आपल्या शहरामध्ये 6 ते 10 सिगरेट पितोय. कसा पितोय तो? कारण की सगळीकडे धूळ आहे. आता हे कोण लक्ष, या गोष्टीवर कोणाचं लक्ष आहे?
हॉस्पिटल प्रशासन म्हणते 3300 बेडचं बँगलोरच्या धर्तीवर अत्याधुनिक हॉस्पिटल उभारणार आहे. तर दुसरीकडे मुलुंड आणि ठाण्याच्या दरम्यान नवीन स्टेशन देखील होणार आहे. त्याबद्दल हे सगळं झाडांची कटिंग देखील.
अहो, पण मनोरुग्ण वाढले आहेत का? याचा सर्वे कोणी केला आहे का? या गोष्टीचा स्टडी केला आहे का? ही एवढी तुम्ही हॉस्पिटल का एवढं वाढवतायत? आणि जर हॉस्पिटल करायचंच असेल तर ही जागा का? हीच जागा का? अशाच जागा का पाहिजेत तुम्हाला? कुठेही करू शकता तुम्ही.
गव्हर्नमेंट जेव्हा अशी कामं करायला घेतं तेव्हा ती ऑलरेडी डिक्लेअर का नाही करत जनतेला की आम्ही ह्या जागेचा वापर ह्यासाठी करणार? आता हे झाडं तोडली जातात. मनसेने याच्यामध्ये दखलबाजी केली म्हणून लोकांपर्यंत मेसेज जातोय, पण आजूबाजूच्या राहणाऱ्या परिवारात म्हणजे जी पण फॅमिलीज आहेत त्यांना अजून पण माहिती नसेल इकडे झाडं तोडली जातात. ठाण्यामध्ये बऱ्याच जणांना याच्याबद्दल कल्पना पण नसेल की एवढी मोठी न्यूज चाललेली आहे आणि त्याच्यासाठी मनसे एवढे आक्रमक झालेले आहेत. मी म्हणतो की हा मेसेज लोकांपर्यंत गेला पाहिजे, लोक इथे आली पाहिजे आणि प्रत्येक झाडाला ना लोकांनी खरं म्हणजे मिठी मारली पाहिजे आणि सांगितलं पाहिजे इथे झाडं तोडू नका, इथे झाडं वाढवा, आम्हाला अजून इथे नवीन झाडं हवी आहेत. तुम्हाला जे पण प्लॅनिंग करायचं ते प्लॅनिंग तुम्ही कागदावर टाका, लोकांपर्यंत जाऊ, कारण हे लोकांसाठी करतात ना. मग लोकांना तुम्ही अवेअरनेस का नाही आणत की आम्ही काय करणार आहोत, काय करणार आहोत हे लोकांना जर कळलं तर लोकांचे रिॲक्शन येतील.
ते झाड दाखव, हे तेलीवाला
तुम्हाला बरंच काही हवं असतं मीडिया थ्रू की किती लोक तुमच्यासोबत आहेत.
एक हे वरतून वरतून खालून
मग ह्या गोष्टीसाठी मीडियामध्ये लोक आणि जनता तुमच्यासोबत आहे की नाही ह्याच्यासाठी तुम्ही का नाही विचार, तुम्ही हा विचार केला पाहिजे.
एक झाड
माझ्या मते जे पण कोण चालवतात सरकार, त्यांनी हा विचार केला पाहिजे की आपण ज्या पण प्लॅनिंग करतो त्याला आपण इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट म्हणतो किंवा ॲडव्हान्स स्ट्रक्चर्स म्हणतो, पण त्या स्ट्रक्चरसाठी लोकांना त्याची गरज आत्ताच्या काळामध्ये आहे का आणि ते पर्यावरणाला किती धोकादायक आहे आणि राहणाऱ्या लोकांसाठी पण, आणि त्याची खरंच गैरसोय आहे की नाही आहे, ह्या सगळ्या समस्या लक्षात घेऊन कुठलेही प्लॅनिंग जेव्हा फ्युचरमध्ये येणार आहे ते पहिल्यांदा मला वाटतं डिमार्केट व्हावं टीव्हीवरती, चॅनलवरती, मीडियावरती, संस्थेकडे, ज्या इकडे संस्था ॲक्टिव्ह. कारण प्रत्येक गोष्ट झाली की कोणती तरी संस्था ते म्हणते आणि हे काम आम्ही करत होतो, पण त्यांना आधीच जर सांगितलं जाईल की आम्ही हे करणार आहोत तर त्याच्यावरती कार्यदक्षता घेतली जाईल, आधीच त्याच्यावरती विचार विनिमय केला जाईल.
नक्कीच या ठिकाणी तपोवन सारखी परिस्थिती आहे. मोरे साहेब, तुम्ही देखील झाड वाचवायला याआधी देखील अविनाश जाधव सोबत आले होते. आता पुढचं पाऊल काय असेल?
पुढचं पाऊल तेच, आम्ही ज्या वेळेला आम्हाला तुमच्याच माध्यमातून कळलं तेव्हा आम्ही इथे आलो. आम्ही सगळं संपूर्ण झाडाची पाहणी केली.
कारण काय, हा विषय सन्मान्य राजसाहेबांकडे पण गेला होता. तो सन्मान्य राजसाहेबांकडे दिल्यानंतर सन्मान्य राजसाहेबांनी आमचे पर्यावरणचे अध्यक्ष आहेत जयेश शृंगारपुरे यांना इथे पाठवलं. त्यांच्या संकल्पनेतून आम्ही प्रत्येक झाडाला आमचा मफलर लावला आहे आणि जिओ टॅगिंगच्या माध्यमातून आम्ही आता याचे प्रत्येकाचे फोटो काढतोय. म्हणजे एखादं झाड तोडलं तर आमच्यापर्यंत कळावं. आणि जसं शृंगारपुरे साहेब बोलले की आम्ही याचिका देखील दाखल करणार आहोत की याच्यावर स्टे आणण्यासाठी किंवा स्टे आला पाहिजे. कारण माझं म्हणणं आहे की ह्यांना काय 3000 5000 रुग्णांचं हॉस्पिटल करायचं आहे. मगाशी हे बोलले ते बरोबर आहे, ते इथेच का, इथे काय असं काय वेगळं आहे? इथे उलटं इथे चांगलं सेंट्रल पार्क होऊ शकतं. इथे ओरिजिनल चांगली झाडं आहेत, जे आपल्यालाकडे केले ते सेंट्रल पार्क ते बघितलं पूर्ण ओपन आहे आणि आर्टिफिशियल सगळं केलं. इथे ओरिजिनल आहे, तर इथे असं काहीतरी चांगलं करा की ठाणेकरांना याचा फायदा होईल. तुम्ही आहे ते सोनं सगळं तर हे भकास करताय, अशी परत झाडं येणार नाही. आणि ही आत्ताची नाही, ब्रिटिशकालीन झाडं आहेत. हे बिचारे एवढी वर्षी जुनी जुनी झाडं आहेत, अँटिक झाडं आहेत, ती झाडं तुम्ही तोडणार तुमच्या स्वार्थासाठी. आपल्याला तुमचा हे चांगलं आहे बाबा तुम्हाला. आणि हे म्हणतात तसे एवढे रुग्ण आहेत का मनोरुग्ण? आपण याचा सर्वे केला आहे का? एवढे आहेत का महाराष्ट्रामध्ये? आणि असतील तर खूप जागा पडल्यात ना बाहेर, ओपन स्पेस आहे, तिथे करा, तिथे करा तुम्ही हे सगळं. तुम्ही आहे त्या ठिकाणी ही झाडं तोडणार आणि तिथे हॉस्पिटल करणार. ठाण्यातच का पाहिजे मनोरुग्णांचं हॉस्पिटल? दुसरीकडे कुठे का नाही चालणार? आहेत ना गव्हर्नमेंटच्या जागा, त्याचा त्यांनी विचार करावा. आमचा याला विरोध आहे आणि हा विरोध कायम असेल.
नक्कीच मनसेचा या जे झाड कत्तल संदर्भात विरोध दर्शवला आहे. जिओ टॅगिंग मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे.
मित्रा खाली आहे ना तिथे.
अशा प्रकारे जे मफलर्स आहे ते त्या ठिकाणी टाकण्यात आलं आहे.
हा, पाय दुखायला लागला.
येणाऱ्या काळात आता.
नाही.